अहिल्यानगर जिल्ह्यात राहाता तालुक्यातील गोदावरी नदीकाठी वसलेले पुणतांबा गाव तेथील गोदावरी नदीला असलेला घाट व त्यावरील मध्ययुगीन मंदिरांमुळे चांगलेच प्रसिद्ध आहे. शनी महात्म्यात वर्णन केलेले तांब लिंदनापूर व पुण्यस्तंभ ही दोन्ही गावे एकत्र होऊन त्याचे पुणतांबा नगर झाल्याचे मानले जाते. पूर्वी ही दोन्ही गावे गोदावरी नदीच्या दोन्ही काठावर वसली होती, पण पुरामुळे ही दोन्ही गावे उद्ध्वस्त झाल्याने त्याचे एक गाव बनल्याची कथा स्थानिकात प्रचलित आहे. गावाची एकूण प्रमाणबद्ध रचना पाहता ते खरे असल्याचे जाणवते. प्राचीन काळापासूनच हे गाव भरभराटीस आल्याने समृद्ध असे गाव नगरकोटाच्या आत असणे साहजिकच आहे. पुणतांबा गाव हे मनमाड दौंड तसेच शिर्डी लोहमार्गावरील रेल्वे स्थानक असून शिर्डी ते पुणतांबा हे अंतर फक्त पंधरा किलोमीटर आहे. भगवान शिवशंकरांकडून वरदान मिळून त्रैलोक्याला सळो की पळो करून सोडणाऱ्या त्रिपुरासुराचा वध कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला झाला. भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करून त्रैलोक्याला त्याच्या जाचातून मुक्त केले, म्हणून तेव्हा मोठा विजयोत्सव साजरा करण्यात आला. भगवान शिवशंकराच्या विजयाची स्मृती म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाऊ लागली. त्याच दिवशी कार्तिकेयाचा जन्म झाला, म्हणून कार्तिकेचीही पूजा केली जाऊ लागली. पुणतांबा गावी पुरातनकालीन कार्तिकेय मंदिर आहे. त्या मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेला कृतिका महोत्सव साजरा केला जातो. मंदिरासमोर त्रिपुर पेटवून प्रवाहित केले जाते. कार्तिकी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला मंदिरात जप तप साधना केल्यास साधकाला फलप्राप्ती होते. त्या दिवशी मध्यरात्री नदीचे पाणी हे दुधासारखे पांढरे स्वच्छ होते. त्यानंतर कार्तिकेय स्वामी त्यावेळी नदीत स्नानासाठी येतात अशी आख्यायिका आहे. या मंदिरात स्त्रियांना प्रवेश नाही, मात्र त्रिपुरारी पौर्णिमा व कृतिका नक्षत्रांवर महिलांना मंदिरात प्रवेश मिळतो व कार्तिकेय स्वामींचे दर्शन घेता येते. कार्तिक स्वामींना नारळ, मोरपीस, रुद्राक्ष, सोने, पिवळे जानवे, तीळ, मूग वाहून प्रसन्न केले जाते. कृतिका नक्षत्रावर मंदिरात होणाऱ्या कृतिका महोत्सवात हजारो भाविक कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेतात. या कार्तिक स्वामी मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केला असे सांगितले जाते. तसेच या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या गणेशपट्टीखाली एक शिलालेख कोरलेला आहे. हा शिलालेख कोरीव स्वरूपाचा असून दहा ओळीचा देवनागरी लिपीतील मराठी संस्कृत मिश्र भाषेत असून सुस्थितीत आहे. या शिलालेखाचे वाचन पुढील प्रमाणे आहे.
तसेच या शिलालेखाचा अर्थ असा आहे की शालिवाहन शके सोळाशे चौऱ्याण्णव नंदन संवत्सरात वैशाख शुद्ध द्वितीयेला सोमवारी रोहिणी नक्षत्रात पुणतांब्यातील गोपाळपंतांचे पंतू, नरहरिपंतांचे नातू व हरिपंतांचे आणि लक्ष्मीचे पुत्र अंबादास यांनी या अमृतेश्वर मंदिराची स्थापना केली. अमृतेश्वर मंदिराच्या आकर्षणात ब्रह्मेश्वर येथील घाट, श्री गणपती, सोमेश्वर व रामेश्वर येथील हनुमान, काशीश्वर येथे स्थापलेलं लक्ष्मीनारायण, गरुड, श्री वृंदावन येथील पंचायतन यांच्या मूर्ती आणि श्री वृक्ष इत्यादी आहेत. घडीव व कोरीव दगडाचे काम असलेल्या या मंदिराचा कळस पन्नास फूट उंचीचा आहे. मंदिरासमोर सभामंडप आहे. मंदिरात मध्यभागी शंकराची पिंड असून मंदिरामध्ये दक्षिणमुखी कार्तिक स्वामीची मूर्ती तसेच उत्तरेला गणपती तर पश्चिमेस पार्वती व गंगा मातेची मूर्ती आहे. तर मंदिराच्या चारही बाजूला भगवान शंकराचे गण व मंदिराच्या उजव्या बाजूला नवग्रहाचे मंदिर आहे. हे मंदिर गोदावरी नदीच्या किनारी असून या गोदावरी तटावर अनेक प्राचीन मंदिरे आहे. त्यामध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, मामाबाचे मंदिर, खंडोबा मंदिर व संत चांगदेव महाराज यांचे समाधी मंदिर देखील आहे. तसेच इथे अनेक प्रकारचे वाडे व अनेक मंदिरे बघायला मिळतात. आधी लोकांच्या अनास्थेमुळे या ठिकाणी खूप कचरा व घाण होती, पण येथील गावातील तरुणांनी या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून साफसफाई केल्याचे दिसते. तसेच आता प्रत्येक श्रावणाच्या सोमवारी येथे गंगा आरती केली जाते. ती बघण्यासाठी अनेक भाविक येथे जमा होतात. सध्या येथे काही मंदिरांचा जीर्णोद्धार देखील करण्यात येत आहे. या प्राचीन गावाला एक दिवस वेळ काढून नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.